नमस्कार भावांनो, आज चालू असलेला कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मथुरचा सेमी क्रमांक किती, बकासूरचा सेमी क्रमांक किती, घोटचा सर्जाचा सेमी क्रमांक किती, सातारा एक्सप्रेस बलमा, अर्जुन भुंगा यांचे सेमी क्रमांक किती हे मी सांगणारच आहे आणि त्यांच्या सेमीमध्ये कोणकोणते विरोधी नंदी आहेत हे देखील मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, प्रथम सांगतो बकासूरचा सेमी क्रमांक. बकासूर आणि मुरुमचा सेमी क्रमांक आहे सेमी 9मध्ये तास 3वर. सेमी 9मध्ये तास 3वर बकासूर मुरुम सुंदर. आणि मथुर आणि राजाचा सेमी क्रमांक किती? मथुर राजा सेमी क्रमांक आहे 8मध्ये तास 2वर. आणि अर्जुन आणि भुंगाचा सेमी क्रमांक किती? तास 1वर. सेमी 8मध्ये तास 1वर अर्जुन भुंगा. आणि मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमाचा सेमी क्रमांक किती? तर सेमी क्रमांक 1मध्ये तास 2वर सातारा एक्सप्रेस बलमा. आणि भावांनो, आता मी सांगतो सेमी 1 पासून सेमी 9 मध्ये कोणकोणते टॉपचे नंदी आहेत. तर सेमी 1 पासून सुरुवात करूया. सेमी क्रमांक 1 मध्ये आपल्याला प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार सातारा एक्सप्रेस बलमा कन्हैया विरुद्ध कळंबीचा शंभू घोटावडे लक्षा. सातारा एक्सप्रेस बलमा कन्हैया 2 तासावर आहे, कळंबी शंभू घोटावडे लक्षा तास 5वर. हा झाला सेमी 1. सेमी 3 मध्ये कोणती नंदी आहेत? माणिकराव 4x4 तुफान 10-10 विरुद्ध लखन लक्षा सेमी 3 मध्ये. म्हणजे माणिकराव 4x4 तुफान 10-10 तास 10वर कडेने आहे आणि लक्षा लखन देखील कडेनेच आहे तास 1वर. हा झाला सेमी क्रमांक 3. सेमी क्रमांक 5 मध्ये तुफान लढती बघायला मिळणार आहेत. तर सेमी क्रमांक 5 मध्ये हरण्या 722 वाटेगाव बदल तास 1वर आहे. रायफल 8181 मानगरचा वादल तास 5वर आहे. सर्जा 850 आणि बाजा तास 6वर आहे. ओगलीवाडी तेजा आणि चिक्या तास 9वर. हा झाला सेमी 5. सेमी 6मध्ये पक्षा 10-10 अर्जुन 10-10 घरचा साथ सेमी 6मध्ये तास 5वर आहे. आणि सेमी 7मध्ये देखील प्रेक्षणीय लढती बघायला मिळतील. बावधनचा लक्ष आणि गजा 4x4 तास 1वर, जुलेवाडी राजा आणि पक्षा तास 4वर, घोटचा सर्जा आणि चिक्या तास 5वर. सेमी 7मध्ये घोट सर्जा विरुद्ध जुलेवाडी राजा विरुद्ध बावधन लक्षा सेमी 7ला प्रेक्षणीय लढत. सेमी 8मध्ये देखील काटाकीर लढत बघायला मिळणार. तास 1वर सेमी 8 अर्जुन भुंगाची गाडी आहे, तास 2वर मथुर राजाची गाडी आहे, तास 4वर जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर बाजाची गाडी आहे आणि तास 5वर रैना 7007 जलवाची गाडी. म्हणजे सेमी 8ला अर्जुन भुंगा विरुद्ध मथुर राजा विरुद्ध रैना जलवा विरुद्ध जीवन सुंदर बाजा. आणि सेमी 9 मध्ये आपला सर्वांचा लाडका देव बकासूर आणि मुरुमचा सुंदर तास 3वर. धन्यवाद भावांनो.